सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. या निमित्ताने अनेक स्पर्धांचे आयोजन होत असतानाच डव्हा येथील सार्वजनिक बाल गणेश उत्सव मंडळात लक्ष्मीकांत भाऊ धोपटे, युवा मोर्चा अध्यक्ष, उमरेड भाजप यांच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत महिलांनी आणि युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपली कलात्मक प्रतिभा सादर केली. विविध रंगांनी साकारलेल्या रांगोळ्यांमुळे संपूर्ण मंडपात मंगलमय आणि आकर्षक वातावरण निर्माण झाले. विजेत्यांना mixer, dinner set, cooker, blanket set आणि हॉटपॉट अशी प्रमुख पाच बक्षिसे देण्यात आली. तसेच स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर कप सेट देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचा आणि आनंदाचा भाव झळकला. या प्रसंगी महिलांनी विशेष उत्साह दाखविला. तसेच परिसरातील नागरिक आणि शेजारील गावातील उपस्थितांनीही या कार्यक्रमाची शोभा वाढविली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लक्ष्मीकांत भाऊ धोपटे यांच्यासह त्यांचे सहकारी सक्रियपणे सहभागी झाले होते. उपस्थितांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. Maha darpan news करिता राहुल हजारे.